नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण आपल्या जन्मतारखेवरून आपले वय, महिना, दिवस म्हणजेच वय कसे काढायचे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. जन्मतारखेवरून वय काढण्याची सोपी पद्धत. आजची तारीख 11/12/2024 आणि जन्मतारीख 11/4/1968, म्हणजेच आजच्या तारखेमधून जन्मतारीख वजा करा. 2024मधून 1968 वजा केले असता 56 वर्ष मिळतात. 12 महिन्यातून 4 वजा केले असता 8 महिने येतात. 11तून 11 गेल्यानंतर 0 दिवस येतात. म्हणजेच जन्मतारखेवरून आजचे वय 56 वर्ष आणि 8 महिने असे आपणास मिळते. आता आपण उदाहरण दुसरे पाहूया. आजची तारीख 15/7/2023, जन्मतारीख आहे 10/4/1992. या ठिकाणी वय काढायचं अगदी सोपं आहे, कारण 2023मधून 1992 वजा केले असता 31 वर्षे येतात. वरती 7 महिने आहेत, त्यातून 4 महिने वजा केले असता 3 महिने येतात आणि 15 दिवसातून 10 दिवस वजा केले असता 5 दिवस राहतात. म्हणजेच उत्तर हे 31 वर्ष 3 महिने आणि 5 दिवस असे मिळते. हे सुद्धा उदाहरण सहज पद्धतीने आपण सोडवू शकतो. जन्मतारखेवरून वय काढण्याची सोपी पद्धत. उदाहरण तिसरे. आजची तारीख 15 जुलै 2023. आजची जन्मतारीख 25 ऑक्टोबर 1996. या आजच्या तारखेमधून जन्मतारीख वजा केले असता उत्तर हे 20 दिवस 8 महिने आणि 26 दिवस असे मिळते. ते सविस्तर पाहूया. वरील उदाहरणामध्ये पहा, 15 दिवसातून 25 दिवस वजा होत नाहीत, म्हणून 7व्या महिन्यातून एक महिन्याचे 30 दिवस घेतले, त्यात 15 दिवस मिळवले तर 45 दिवस होतात. या 45 दिवसामधून 25 दिवस वजा केले असता 20 दिवस होतात, म्हणजेच 20 दिवस हे उत्तर येते. आता महिने काढताना 7 महिन्यातून एक महिना गेल्याने 6 महिने उरतात. 6 महिन्यातून 10 महिने वजा होत नाही, म्हणून 2023मधून एका वर्षाचे 12 महिने घेतले, त्यात 6 महिने मिळवले तर एकूण 18 महिने होतात. 18 महिने वजा 10 महिने केले असता 8 महिने उरतात, म्हणून 8 महिने हे उत्तर मिळते. आता 2023मधून 12 महिने गेल्याने 2022 वर्ष राहते. या 2022मधून 1996 वजा होत नाही, पण उत्तर 26 वर्ष येते. ते पुढीलप्रमाणे: 2022 वजा 1996 वजाबाकी केले असता 26 वर्ष हे उत्तर येते. उत्तर 20 दिवस, 8 महिने आणि 26 वर्ष असे मिळते. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.